शुभ दिवस. आपल्या घशात, श्वसन नलिकेमध्ये आणि छातीमध्ये कफ झाल्यास कुठला उपाय करायचा, ते कफ बाहेर पडण्यासाठी काय करायचं याची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, मध्ये स्किप करू नका. तेव्हा जर आपल्याला छातीमध्ये कफ झाला असेल तर एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चार ते पाच थेंब निलगिरी तेलाचे थेंब टाकायचे आणि डोक्यावर टॉवेल अथवा सुती कापड घेऊन ती गरम पाण्याची वाफ आपल्याला श्वास घ्यायचा आहे. याने होत काय होतं, आपली श्वसन नलिका ते कफ, आपल्या घशातील कफ जो चिकट द्रव असतो तो काय होतो, हे कफ पातळ होते आणि तो कफ पातळ होऊन कफ बाहेर पडतो. तेव्हा छातीत कफ झाल्यास काय करायचं तुम्हाला आता कळलं असेल. त्याच्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो मी, एक आल्याचा रस घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडा मध टाकायचा आणि ते दिवसातून दोन वेळा प्यायचं. याने सुद्धा तुमच्या छातीतील कफ पातळ होऊन बाहेर पडण्यास मदत होते आणि श्वसन मार्ग मोकळा होतो. बऱ्याच जणांना कफाची होण्याची शक्यता असते, सवय असते. मग अशा व्यक्तीने ही काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. किंवा एक करा, कोमट एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाका. किती? एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा चमचा मीठ टाका आणि आणि याने गुळण्या करा. याच्यामुळे होतं काय बघा, तुमच्या घशातील इन्फेक्शन असतो, कफ झाला असेल तर तो बाहेर पडण्यास मदत होते, कफ पातळ होतात.
कफ पातळ होतात. आणि अद्रकचा रस चार आणि मध एकत्र घेतले तर मात्र श्वसन नलिकाचा मार्ग मोकळा होतो, श्वसन मार्ग मोकळा होतो. जर तुमचे नाक चोंदले असेल तर हा उपाय जरूर करा, हा उपाय जरूर करा. तसेच गरम पाणी, सूप आणि हर्बल चहा असे द्रवयुक्त पदार्थ पिल्याने काय होते बघा, तुमचे कफ पातळ होतात आणि बाहेर पडतात. मग ते <clears throat> घशामध्ये असतील, श्वसन नलिकेमध्ये असेल, ते बाहेर पडतात, पातळ होऊन बाहेर पडतात. अद्रकचा रस आणि मध त्यांचे सेवन जरूर करा तुम्ही. कफ बाहेर पडण्यासाठी तुमचे नाक चोंदले असल्यास तुम्हाला श्वास श्वास घ्यायला त्रास होतो, अशा वेळी हा उपाय तुम्ही जरूर करा. म्हणून मी तुम्हाला नंतर सांगतो. आल्याचा रस तयार करायचा, त्याच्यात थोडा मध टाकायचा आणि त्या दिवसातून चार पाच वेळा प्यायला प्यायला काय हरकत नाही. तुम्हाला जो श्वासोश्वास घेता येत नाही, तुमचं नाक चोंदलेलं असेल तर तो कमी होण्यास मदत होते, त्रास ह्याने कमी होतो. हा प्रयोग तुम्ही घरच्या घरी करू शकता, केलाच पाहिजे. मित्रांनो, छातीमध्ये असेल, श्वसन नलिकेमध्ये असेल किंवा घशामध्ये असेल, कफ होता कामा नये. आणि जर झाला तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. इतकंच नाही, त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो मला मी, तुळशीचे पाने स्वच्छ धुवायचे आणि ती उकळून त्याचा काढा तयार करायचा आणि तो प्यायचा. याने देखील तुमच्या छातीतील, श्वसन नलिकेतील, घशातील कफ पातळ होऊन बाहेर पडतो. तेव्हा हाही उपाय करा. कफ म्हणजे अतिशय भयंकर त्रास होतो कफाने. मग आपल्या घरामध्ये असणारा लसूण, लसणाच्या पाकळ्या तुम्ही नेहमीच सेवन करा, तुमचा कफ ह्याने सुद्धा कमी होतो. का? कारण लसूण हा, लसणामध्ये कोणते कोणते गुणधर्म आहेत? लसूण हे लसूण हे अँटीऑक्साइड, सॉरी लसूण हे अँटीबायोटिक आहे आणि हे अँटीबायोटिक गुणधर्म असल्यामुळे लसणामध्ये कच्चा लसूण खायला काहीही हरकत नाही. मग तुळशीची पाण्याचा पानांचा उकळून काढा करा आणि तो चार पाच वेळा प्या, किंवा लसूण कच्च्या पाकळ्या चावून खा आणि वरून कोमट पाणी प्या, कारण लसूण हा अँटीबायोटिक आहे, हे विसरता कामा नये. कोणताही प्रयोग करा तुम्ही. आणि याच्या जोडीला तुमचे शरीर जे आहे ना ते हाय हायड्रेट ठेवा, तुमचे शरीर हायड्रेट ठेवा, हायड्रेट. आणि झोपल्यानंतर झोपता झोपत असताना छातीमध्ये कफ जमा होणार नाही याची काळजी घ्या. असं झोपायचं, असं डोकं ठेवायचं की छातीमध्ये कफ होणार नाही याची काळजी घ्यायची. आता छातीमध्ये कफ झाल्यास छाती जडजड वाटते बघा. <clears throat> मित्रांनो, कफ हे अत्यंत खतरनाक असे त्रास देणार आहे. आल्यासारखे कितीतरी तिखट पदार्थ आहेत जे कफासाठी उपयुक्त आहेत. उदाहरण द्यायचं झाल्यास लवंग असेल, दालचिनी असेल, तुम्ही लवंग चघळा, दालचिनीचा तुकडा चघळायचा, किंचित मिरी पावडर. कफासाठी दालचिनीचा तुकडा अत्यंत महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. कफासाठी दालचिनीचा तुकडा अत्यंत उपलब्ध आणि महत्त्वाचा आहे. तो आपल्या घरामध्ये उपलब्ध असतो. आपल्या स्वयंपाकघरामध्ये दालचिनीचा तुकडा असतो. कफ झाल्या चटकन दालचिनीचा तुकडा तोंडात टाकायचा आणि चघळत बसायचा, जबरदस्त फायदा होतो. उपाय तर करून पहा, छान असा उपाय आहे, करून पहा तुम्ही. आल्याचा रस आणि मध यांचे मिश्रण जरी तुम्ही दिवसातून चार ते पाच वेळा पेला तरी तुम तुमचे चोंदलेले नाक श्वसन मार्ग मोकळा होतो आणि श्वास घ्यायस घेण्यास त्रास होत नाही.
लसणाच्या पाकळ्या कच्च्या खायच्या आणि वरून कोमट पाणी प्यायचं. या तीन जरी गोष्टी तुम्ही रोज नियमितपणे केला तर तीनच दिवसामध्ये तुमचा कफ, मग तो घशात असेल, श्वसन नलिकेत असेल किंवा छातीत असेल, पातळ होऊन बाहेर पडतो. कुठले? अद्रकचा रस आणि मध. अद्रकच्या रसात मध टाकायचा आणि ते दिवसातून चार पाच वेळा प्यायचं. हा पहिला उपाय. आणि दुसरा उपाय, आता सांगितल्याप्रमाणे कच्च्या लसणाच्या पाकळ्या चावून खायच्या दोन टाईम, वरून कोमट पाणी प्यायचं. हा दुसरा उपाय. आणि नाक चोंदले असल्यास काय करा माहित का, गरम पाण्यामध्ये एक छोटंसं भांडं घ्यायचं, त्यात गरम पाणी आणि निलगिरीच्या तेलाचे चार पाच थेंब टाकायचं आणि त्या पाण्या गरम पाण्याची वाफ घ्यायची आणि ती तो श्वास घ्यायचा, गरम पाण्याच्या वाफेचा श्वास घ्यायचा. आणि हे करत असताना तुम्ही डोक्यावरती सुती कापड किंवा टॉवेल घ्या. ह्याच्यामुळं काय होतं बघा, तुमचा घशातील श्वसनलिकेतील असणारा कफ जो साचलेला असतो ना, तो पातळ होतो आणि बाहेर पडतो. तेव्हा काळजी घ्या. आता मी तुम्हाला तुमच्या घशामध्ये, छातीमध्ये कफ झाल्यास ते तो कसा बाहेर काढायचा असा चांगला सुंदर असा उपाय सांगितलेला आहे. तुम्ही ते घरी आवर्जून करा. आणि शक्यतो ॲलर्जीमुळे सुद्धा सर्दी होते आणि कफ होतो. काय बघ, काही काही लोकांना ॲलर्जी असते, सर्दी होते आणि नंतर मग सर्दी घट्ट होते आणि कफ होतो, मग परत श्वास घ्यायला त्रास होतो. हिवाळ्याच्या दिवसामध्ये देखील काय होतं, आपल्याला सर्दी खोकला होतो आणि त्याच्यातून कफ निर्माण तयार होतो, घट्ट सर्दी होते आणि कफ तयार होतो. एखाद्या थंड पदार्थ खाण्यात आले तरी आपल्याला कफ तयार होतो छातीमध्ये किंवा घशामध्ये. म्हणून आता सांगितले तीन उपाय तुम्ही जरूर करा. हा उपाय तुम्ही जरूर करा, फक्त तीन उपाय करा. काय होईल मग का, हे तीनही उपाय जर केले तर तुम तुम्हाला होणारा कफाचा त्रास लगेच पूर्ण बरा होईल. कफ पूर्णपणे शरीरातून निघून जातील. मग छातीत राहू द्या, घशात राहू द्या, आणि तुमचा श्वास घ्यायला त्रास होत नाही, भले तुमचे नाक चोंदले असले तरी. एवढं करा फक्त. काय करायचं मी आत्ता सांगितलं, गरम पाण्याची वाफ घ्यायची. कशी घ्यायची? त्या गरम पाण्यामध्ये निलगिरीचे चार पाच थेंब टाकायचे. याने पात याने काय होतं, तुमच्या घशामध्ये असणारा कफ पातळ होतो आणि बाहेर पडतो. सोबतच आद्याचा रस घ्यायचा आणि त्यात थोडा मध मिसळायचा आणि ते पाणी दिवसातून चार ते पाच वेळा प्यायचे. हा दुसरा उपाय. तसेच लसणाच्या पाकळ्या कच्च्या चावून खायच्या आणि वरून अर्धा कप कोमट पाणी प्यायचं. आणि काय होते, ह्या तीन उपायाने तुमचे कफ कितीही राहू द्या बाहेर पडण्यास मदत होते. घशातील आणि छातीतील कफ बाहेर पडण्यास मदत होते. मित्रांनो, एक ग्लास कोमट पाणी घ्या, त्याच्यात अर्धा चमचा मीठ टाका आणि त्याच्यात फक्त गुळण्या करा. तुम्ही फक्त त्याच्यात तुम्ही गुळण्या करा. हा उपाय केल्याने तुमचा कफ पातळ होतो आणि कफ छातीच्या बाहेर पडतो. त्यामुळे घशातील आणि श्वसन मार्गातील कफ बाहेर पडण्याला हा उपाय सुद्धा चांगला आहे. तुम्ही नक्की हा उपाय करून पहा आणि मग तुम्हाला समजेल. आणि तुमचा कफ कमी झाल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. तेव्हा काळजी घ्यायची फक्त. कुठली काळजी घ्यायची तर कफ होऊ नये यासाठी उपचार करायचे. थंड पदार्थ खायचे नाहीत. आता सांगितल्याप्रमाणे हा उपाय करा. तुमचा कफ घसा असो, छाती असो किंवा श्वसन नलिका असो, म्हणजे खोकल्यानंतर कफ बाहेर पडत असतील, छातीत कफ झाले असतील किंवा नाक चोंदले असेल, सर्दी होऊन काय होते बघा, नाक चोंदते का, कारण ती सर्दी घट्ट बनते, याच्यामुळे देखील कफ तयार होतो. आणि हे कफाचे प्रमाण कमी करण्यासाठी, कफ पातळ करण्यासाठी हे आता जे उपाय सांगितले तुम्ही आवर्जून करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असं काय नाही का हा कप फक्त हिवाळ्यातच होतो, हा कप उन्हाळ्यामध्ये बी होतो. आणि हिवाळ्यामध्ये बी होतो. कारण उन्हाळ्यामध्ये आपण काय करतो, थंड पदार्थ खातो, थंड पेय पितो उन्हाळ्यामध्ये. मग त्याच्यामुळेच हा कफाचे प्रमाण आपल्या छातीमध्ये वाढते. कफ ॲलर्जीमुळे होतो. ॲलर्जीमुळे काय होते, सर्दी होते. कुणाला मग ॲलर्जी धुळीची असते, धुराची असते, अशा विविध प्रकारची ॲलर्जी असते आणि त्या ॲलर्जीमुळे सुद्धा सर्दी होऊन सर झालेली सर्दी घट्ट होते आणि कफ तयार होतो. आणि म्हणूनच आपण योग्य ती काळजी घ्यावी असं मला तर वाटतं. ॲलर्जी होणार नाही याची काळजी घ्या. जर तुम्हाला एखाद्या कशाची ॲलर्जी असेल तर त्या त्यापासून दूर राहा. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा उपाय जरूर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मी एवढंच बोलतो आणि पूर्णविराम घेतो. तेव्हा धन्यवाद.